राजकारण तुम्ही एखाद्या गरिबाच्या पोटावरती पाय आणून खेळू नका.
नगराध्यक्ष मॅडम सुर्वे मॅडम यांना देखील कॉल केला तर त्यांच्याकडून स्पष्ट मला सांगण्यात आलं की तुझ्या नवऱ्याने प्रवेश केला आहे, त्याच्यामुळे मी तुला कामावरून काढण्यात आलेलं आहे.
माझे मिस्टर नगराध्यक्ष मॅडमच्या घरी गेले होते, त्यावेळेला त्यांनी स्पष्ट म्हणाले की तुम्ही आमच्या पक्षात प्रवेश करा तर तुमच्या वाईफला कामावर घेतो म्हणून. आणि हे एक प्रकारचं म्हणजे आमच्यावर दडपण ठेवल्यासारखं झालं.
शासनातर्फे लाडकी बहिणी योजना अगदी प्रभावीपणे चालू आहे. चालू ही योजना चालू असता इकडे शासन आम्हा लाडक्या बहिणींना पैसे देखील देत आहे आणि एक बाजूला तर शासनाचेच अधिकारी आमच्या लाडक्या बहिणींवर अन्याय करत आहेत आणि आम्हाला आमची रोजीरोटी वरून आम्हाला काढून टाकत आहेत. माझी विनंती हीच असेल की तुम्ही इथे कोणत्याही प्रकारचे राजकारण आणून आमच्यावर दबाव आणू नका. या राजकारणाशी आमचा कोणाचाही काहीही संबंध नाही, फक्त आम्हाला कामावर रुजू करून घ्यावं.
राजकारण करतात त्यावेळेस यांना राजकारण करायचं आहे आणि म्हणून राजकारण करायचं असेल तर आम्ही स्पष्ट आहोत, मैदानात आहोत ना, या आमच्यासमोर. आम्ही तलवार घे म्हणून सांगून लढणारी माणसं आहोत, आम्ही पाठीत तलवार घुसवणार नाहीत.
माणगाव नगरपंचायतीच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना अचानक कामावरनं काढण्यात आली. या कामावरनं काढण्यामागे काहीतरी राजकारण दडलंय अशा पद्धतीचा आरोप या कर्मचाऱ्यांनी केलेला आहे. यावरच या कर्मचाऱ्यांनी आणि शिवसेना शिंदे गटाने पत्रकार परिषद घेतली. तर जाणून घेऊया या पत्रकार परिषदेमध्ये नक्की ते काय म्हणाले.
माणगाव नगरपंचायतीचे कर्मचारी जे आहेत त्यांच्यावरती होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी आपल्याला पाचारण केलेलं आहे. सर्वप्रथम मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. माणगाव नगरपंचायतीचे सी ओ हे कधीही वेळेत नगरपंचायतीमध्ये नसतात. त्यांची वागण्याची जर का पद्धत पाहिली तर दबंगसारखे माणगावमध्ये ते आल्यापासून वागायला लागलेत आणि ह्या अशा अरेरावीपणामुळेच ते अनेक वेळा अडचणीत आलेले आहेतच, परंतु कोणी त्याच्यावरती आवाज उठवत नव्हता, म्हणून ते जास्तीत जास्त अन्याय कर्मचाऱ्यांवरती करायला लागले. अनेक वेळा कर्मचाऱ्यांना तुम्हाला काढून टाकीन, तुम्हाला कामावर घेणार नाही अशा पद्धतीच्या धमक्या ते वारंवार देत होते. आणि एकतीस दहाला त्यांनी कर्मचाऱ्यांना त्यांच्या सहकार्याकडून सूचना देण्यात आल्या की तुम्हाला एक तारखेपासून कामावरती तुम्ही येऊ नका, अशा तोंडी सूचना देण्यात आल्या. त्याच्यानंतर सहा ता पाच तारखेला माननीय नगराध्यक्ष मॅडम यांनी त्यांच्या घरी यांना बोलावून त्यांना सांगितलं की तुम्हाला पगार कमी देण्यात येईल, तुम्हाला थोड्या दिवसांनी घेतो. काही ना तर स्पष्ट म्हणजे राजकारण त्यांनी केलं आणि सांगितलं की तुम्ही प्रवेश केलात आमच्याकडे तर आम्ही तुम्हाला नोकरीवरती घेऊ, अशा प्रकारचं गलिच्छ वागणूक. आणि ज्यावेळेस त्यांच्या ते स्वतः एक दक्ष नागरिक आहेत, प्रथम नागरिक आहेत, त्यांनी कसं वागायला पाहिजे आणि या गोष्टी सगळ्या विचारात घेऊन त्यांनी खऱ्या अर्थानं लोकांना सांगायला पाहिजे होतं की आपण तुम्हाला कामावरती घेऊ, परंतु त्यांनी तसं न करता राजकारणासाठी त्यांना जर का वेठीसच धरायचं असेल तर माझं स्पष्ट मत आहे, कारण की त्यांनी माझंही नाव घेतलं होतं त्याच्यामध्ये आणि म्हणून मी खास करून आजची पत्रकार परिषद घेतलेली आहे. आपल्याला राजकारण करायचं असेल तर निश्चितपणे आम्हाला आव्हान करा, केव्हाही कुठल्याही पटांगणामध्ये उतरण्याची तयारी माझी वैयक्तिक आहे, परंतु कुठल्याही गोरगरीब जनतेला किंवा स्थानिक नागरिकाला वेठीस धरून तुम्ही जर अशा प्रकारचे हाल करणार असाल त्यांचे, तर ते मात्र माणगावची जनता किंवा माझा पक्ष या गोष्टी सहन करणार नाही, हा इशारा मी त्यांना देत आहे. मी सी ओना जाऊन विनंती केली, परंतु सी ओनीसुद्धा नुसती मान हलवण्याचं काम केलं. मी तुम्हाला दोन दिवसामध्ये कामावर तुमच्या लोकांना कामावर घेतो आणि त्यांनी भूलथापा देऊन आम्हाला तिथून परत पाठवलं. परंतु न नप फंडामध्ये पैसे नाहीत हे उत्तर काही त्यांचं संयुक्तिक नाही, कारण की नगरपंचायतीने घरपट्टी पाणीपट्टी वाढवली आणि उत्पन्न डबल केलेलं आहे. त्यामुळं मागच्या वर्षी जर का लोकांना पगार मिळत होता, याचा अर्थ याच्या आत या वर्षाला नवीन वर्षामध्ये डबल झालेला आहे. त्यामुळे कुठले हे हे काही उत्तर संयुक्तिक नाही आहे आणि म्हणून त्यांनी योग्य तो विचार करून त्यांना तात्काळ तात्काळ कामावरती घ्यावी, अन्यथा शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आम्ही या नगरपंचायतीवरती एक चार दिवसामध्ये चार ते पाच दिवसामध्ये भव्य मोर्चा, स्थानिक नागरिकांचा मोर्चा असेल, कारण की ही नगरपंचायत ही स्थानिकांची आहे, ही कोणाच्या बापाची नाही, कोणाच्या पक्षाची नाही आणि म्हणून कोणी अशा रुबाबात राहू नये की ही आम्ही करू ते होईल. आज जनता त्यांना त्यांची जागा त्या त्यावेळेस दाखवून देईल.
नमस्कार, माझं नाव सोनाली वैभव पवार. मी माणगाव नगरपंचायतमध्ये दोन हजार मार्च दोन हजार तेवीसपासून एक as a data entry operator म्हणून काम करते. कामाच्या बाबतीत म्हणायला गेलं तर सुरुवातीपासून जी कामं आम्हाला सांगितलेत ती कामं आम्ही नेहमी कटाक्षाने पूर्ण केलेत. अगदी वसुली असेल, बिल वाटप असेल, तिथे जन्ममृत्यू असेल, आवक जावक, म्हणजे सगळ्या गोष्टी ज्या ज्या गोष्टी आम्हाला अजूनपर्यंत सांगितल्या गेल्या त्या सगळ्या गोष्टी आम्ही तिथे पूर्ण वेळ देऊन केलेल्या आहेत. तरीसुद्धा दरवेळेला म्हटलं जायचं की नाही, कामाच्या बाबतीत असमाधानकारक आहोत आम्ही. तर आता सुद्धा ज्या वेळेला आम्हाला तीस एकतीस तारखेला एकतीस दहाला मीटिंग हॉलमध्ये बोलवलं आणि सांगण्यात आलं की उद्यापासून तुम्ही कामावर यायचं नाही आहे, कारण की नप फंडामध्ये तुम्हाला पगार द्यायला पैसे नाही आहेत. हा एक खूप मोठा धक्का होता आम्हाला, कारण की दिवसभराचं काम संपवून आम्ही घरी जात होतो आणि अचानकपणे आम्हाला सांगितलं. तर आम्हाला पहिले काही सुचेच ना की असं अचानक कसं काय सांगितलं. तर त्यानंतर ठीक आहे, आम्ही घरी आलो. त्याच्यानंतर मग आम्ही म्हणजे बऱ्याच नगरसेवकांना सुद्धा कॉल केले किंवा नक्की काय विषय आम्हाला काहीच कळेना. तर त्यांनी सांगितलं की हा पूर्णतः निर्णय सीओंचा आहे, यात आमच्या बॉडीला काहीही माहीत नाही आहे, त्याच्यामुळे आम्हाला सुद्धा काही माहीत नाही. ज्यावेळेला आम्ही जाऊ ऑफिसला त्यावेळेला आम्हाला कळेल. आणि ज्यावेळेला नगराध्यक्ष मॅडमची भेट झाली त्यावेळेला त्यांनी सुद्धा आम्हाला हेच म्हटलं की हे पूर्णतः सीओंचा निर्णय आहे, अशा प्रकारे आम्हाला सांगण्यात आलं. आणि त्यानंतर नगराध्यक्ष मॅडमच्या घरी आम्हाला चार पाच दिवसांनी बोलवलं आणि त्यावेळेला सुद्धा हाच विषय झाला की नप फंडामध्ये पैसे नाही आहेत तेवढ्या लोकांना कामावर ठेवण्यासाठी. अशा बऱ्याच चर्चा झाल्यानंतर आम्हाला सांगितलं की ठीक आहे, तुम्हाला रविवारपर्यंत कॉल येईल, तुम्हाला सांगण्यात येईल. पण त्यानंतर कॉल फक्त एक ठराविक पाच लोकांना आला, त्याच्यानंतर आम्हाला कोणालाही कॉल आला नाही. आणि त्यानंतर ज्यावेळेला आम्ही सीओंकडे हे विचारायला गेलो की असं का, तर त्यांनी आमची भेट नाकारली. सरळ सरळ सांगितलं की मला कोणाशी बोलायचंही नाहीये आणि मला कोणाला भेटायचंही नाहीये. अशा प्रकारे उत्तर देऊन आम्हाला ऑफिसमधून जायला सांगण्यात आलं आणि तुम्ही जाऊन नगराध्यक्षांना भेटा. तर ह्यावर म्हणजे प्रश्नचिन्हच की नगराध्यक्षांना जाऊन भेटून, आम्ही तर आधी भेटलो, ते म्हणतात सीओंचा निर्णय आहे आणि सीओ म्हणतात की तुम्ही जाऊन नगराध्यक्षांना भेटा. ज्यावेळेला आम्ही रिझन मागितलं त्यावेळेला बारा तारखेला त्यांनी आम्हाला व्हॉट्सअपद्वारे मेसेज पाठवला आणि सांगण्यात आलं की तुमचं काम असमाधानकारक आहे, त्यामुळे तुम्हाला कामावरून कमी करण्यात येत आहे. तर कामावरून असमाधानकारक म्हणजे आमच्या काही कंप्लेंट केल्या आहेत का, किंवा एच ओ डीकडून आमचे काही मेसेज केलेत की ही लोकं कामं करत नाही, त्याच्यामुळे हे उत्तर आम्हाला तरी मान्य नाही की आमचं काम असमाधानकारक आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्या वेळेला माझे मिस्टर नगराध्यक्ष मॅडमच्या घरी गेले होते त्यावेळेला त्यांनी स्पष्ट म्हणाले की तुम्ही आमच्या पक्षात प्रवेश करा तर तुमच्या वाईफला कामावर घेतो म्हणून. आणि हे एक प्रकारचं म्हणजे आमच्यावर दडपण ठेवल्यासारखं झालं की बाबा तू प्रवेश कर, मी कामावर घेतो.
माझं नाव वैभवी प्रकाश तळकर उर्फ खैरे. मी दोन मा एप्रिल दोन हजार एकोणीसपासून माणगाव नगरपंचायतीमध्ये डाटा एंट्री ऑपरेटर म्हणून कार्यरत होते आणि त्याच्यानंतर मी जेव्हा मॅटर्निटी लीव्हचा अर्ज टाकला तर तीन महिन्याची मी रजा मागितली होती सी ओ सरांकडे, तर मला तीन महिन्याची रजा त्यांनी मंजूर देखील केली.
पण तीन महिन्यानंतर मी जेव्हा सी ओ सरांना भेटायला गेले की सर मला पुन्हा नगरपंचायतीमध्ये हजर व्हायचं आहे, तेव्हा सी ओ सर मला म्हणाले की आम्ही नवीन कॉन्ट्रॅक्ट चालू करणार आहोत, तर तू म्हणजे तुम्ही नंतर या. असं करून करून त्यांनी माझे सहा महिने घालवले. सहा महिन्यानंतर मी जेव्हा पुन्हा गेले तेव्हा त्यांनी मला सांगितलं की मी मी म्हणाले सर माझे डॉक्युमेंट वगैरे घ्या नवीन कॉन्ट्रॅक्टबद्दल. तर सी ओ सर म्हणाले की नाही अजून थांबा तुम्ही, नवीन कॉन्ट्रॅक्टबद्दल मला काहीही कल्पना दिली नाही. त्याच्यानंतर मी ऑक्टोबर महिन्यामध्ये जवळजवळ चार ते पाच फेऱ्या नगरपंचायतीमध्ये घातल्या. तेव्हा सी ओ सर हेच म्हणायचे की मॅडम तुम्ही उद्या या उद्या या करून असे खूप दिवस त्यांनी घालवले. तीस तारखेला पण मी गेले होते. तीस तारखेला सी ओ सर म्हणाले की तुम्ही उद्या या. मग मी एकतीस तारखेला देखील नगरपंचायतीमध्ये गेले होते. त्याच्यानंतर त्यांनी सन्माननीय नगरसेविका मॅडम ममता दिदी थोरे आणि आपल्या उपनगराध्यक्ष मॅडम हर्षदा सोनकर मॅडम त्या पण तिथे बसल्या होत्या. त्यांच्यासमोर सी ओ सरांनी ओ एस आमच्या शीतल शीतल मॅडमना बोलून घेतलं. त्याच्यानंतर त्यांच्यासमोर त्यांनी सांगितलं की वैभवी तळकर यांना तुम्ही हजर करून घ्या, त्यांचे डॉक्युमेंट घ्या आणि त्यांना एक तारखेपासून हजर करून घ्या. त्याच्यानंतर मी जेव्हा घरी आले त्या तेव्हा माझ्या सासूबाई सन्माननीय नगरसेविका खैरे मॅडम यांनी देखील दुपारी दोन वाजता सी ओ सरांना फोन केला की माझ्या सुनबाई वैभवी या उद्यापासून हजर होणार आहेत, तर तुम्हाला काय त्याचा प्रॉब्लेम वगैरे. तर सर म्हणाले की नाही, त्यांचे डॉक्युमेंट त्यांना मी द्यायला सांगितले, तुम्ही त्यांना हजर करायला उद्यापासून यायला सांगा. दुपारी दोन वाजता तुम्ही हजर व्हायला सांगता आणि संध्याकाळी पाच वाजता असं काय होतंय की मला नगरपंचायतीमधून लिपिक सुनील पारखे यांच्याकडून फोन कर फोन आला की उद्यापासून आपल्या नगरपंचायती नफा फंडामध्ये पैसे नाही आहेत कर्मचाऱ्यांना देण्याकरता, तर तुम्ही कोणीच यायचं नाही. नगराध्यक्ष मॅडम सुर्वे मॅडम यांना देखील कॉल केला तर त्यांच्याकडून स्पष्ट मला सांगण्यात आलं की तुझ्या नवऱ्याने प्रवेश केला आहे त्याच्यामुळे मी तुला कामावरून काढण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये सरळ सरळ राजकारण दिसत आहे. पण त्याच्यानंतर राजकारण आहे तर आहे, एवढं झाल्यानंतर माझ्या सहकाऱ्यांना नगराध्यक्ष मॅडमच्या इथे बोलवण्यात आलं. त्यांना सांगण्यात आलं की आम्ही जुन्या लोकांना घेणार आहोत. जुने म्हणजे आज मला देखील सहा वर्षात नगरपंचायतीमध्ये होऊन गेलेले आहेत. त्या जुन्या लोकांना तुम्ही हजर करून घेतलीत, त्याच्यामध्ये माझे सहकारी जे पाच जण होते ज्यांच्यासोबत मी लागले होते त्यांना तुम्ही हजर करून घेतलीत आणि मला मॅटर्निटी लीव्ह असून सुद्धा पगारही मला तीन महिन्याचा दिला नाही नगरपंचायतीकडून आणि एवढं देखील देखील होऊन सुद्धा त्यांनी मला हजर होऊन घेतलं नाही. मग याचं कारण मला हवंय की मला का तिथे घेतलं नाहीये आणि कुठल्याही प्रकारचं नवीन कॉन्ट्रॅक्ट आला त्याची कल्पनाही मला दिलेली नाहीये.
मी सिद्धी राजेंद्र पोवार, माणगाव नगरपंचायतमध्ये कार्यरत असते.
तरी आम्हाला ती एकतीस ऑक्टोंबरला त्यांनी संध्याकाळी बोलवून घेतली सरांनी अचानक आणि सांगितलं तुम्ही कामावरती येऊ नका, कारण असं दिलं होतं आम्हाला की माणगाव नगरपंचायतमध्ये तुम्हाला देण्यासाठी पैसे नाही आहेत. कारण आम्ही परत विचारलं तर त्यांनी सांगितलं नप फंडामध्ये पैसे नाही आहेत. पहिले दोन महिन्यापूर्वी आम्हाला सांगितलं गेलं होतं की तुमचा पेमेंट अर्धा केला जाईल. त्यानंतर हे सतत आमच्यासोबत होतच आलं आहे, म्हणजे जवळजवळ एक वर्षाआधीसुद्धा त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की नप फंडामध्ये पैसे नाही आहेत तर आम्ही तुम्हाला काढून टाकू, अशा पहिले पण धमक्या आम्हाला दिल्या होत्या त्यांनी. बरं, तर ते झाल्यानंतर आम्हाला सांगण्यात आलं की तुम्ही नगरपंचायतमध्ये काय करता, असे बऱ्याचदा म्हणजे आम्हाला प्रश्न विचारले गेले होते. त्यानंतर आम्हाला त्यांनी सांगितलं तुम्हाला नगराध्यक्ष मॅडमनी त्यांच्या घरी बोलावून बोलावून घेतलं आहे, त्यांना मीटिंग घ्यायची आहे तुमच्या तुम्हा तुमच्या सर्वांची. त्यानंतर त्यांनी आम्हाला तिथे त्यांची काहीतरी मीटिंग झाली, तिथे माननीय राजीवजी साबळे सर होते, सी ओ सर आमचे सी ओ सर होते तिथे, संतोष माळी सर आणि नगराध्यक्ष मॅडम सुर्वे मॅडम होत्या. त्यांच्यामध्ये काही डिस्कशन झालं आणि आम्हाला सांगितलं दोन दिवसांनी तुम्हाला उत्तर देतो आम्ही की क कोणाला घ्यायची कोणाला नाही घ्यायची. आम्हाला काढताना ऑफिसमधल्या आठ जणांना काढली होती त्यांनी. तिथून त्यांनी दोन ते तीन दिवसानंतर, मला असं वाटते दोन ते तीन दिवसानंतर काही लोकांना फोन केला आणि त्यांना सांगितलं तुम्ही सोमवारपासून या, आणि त्यामधल्या आम्हाला चौघी जणींना त्यांनी थांबवून दिली की तुम्हाला दोन दिवसांनी सांगतो, तीन दिवसांनी सांगतो. काही माझे सहकार्य होते ते गेले होते त्यांच्या वडिलांसोबत, त्यांना सांगितलं गेलं की बाबा तुम्ही या, तुम्हाला दोन दिवसानंतर उत्तर देतो आम्ही की ले त्यांनी उत्तर सांगितलं की बाबा, त्यांनी प्रश्न विचारला की तुम्ही लेखी द्या आम्हाला, काय असेल ते आमचं कारण. तर त्यांनी पहिले आम्हाला सांगितलं नफा फंडामध्ये पैसे नाही आहेत, हा कारण पहिला दिला आम्हाला. दुसऱ्यांदा कारण आम्हाला असा दिला की तुमचं काम असमाधानकारक आहे, आणि आम्हाला असं वाटत नाही की आमचं काम असमाधानकारक आहे, कारण की जेव्हा पण त्यांनी आम्हाला कोणत्याही कार्यक्रमासाठी किंवा कोणताही का कोणताही हे राबवायचं असेल, स्वच्छता मोहीम असू दे नाहीतर अजून दुसरे कोणतेही कामं असू दे, आम्ही सकाळी पाच वाजता उठून तिथे कामासाठी गेलेलो आहोत. आणि दुसरं ज्या ऋतुजा निंबाळकर म्हणून माझ्यासोबत आहेत काम करणाऱ्या, त्यांना त्यांनी सुद्धा कॉल वगैरे केलं होतं सी ओ सरांना, आणि त्यांना सरांनी सांगितलं की तुम्हाला दोन ते तीन दिवसानंतर पॉझिटिव्ह उत्तर आम्ही देऊ, सकारात्मक, की बाबा तुम्हाला घेतलं जाईल किंवा काही एक असेल ते. तर त्यांना सुद्धा नाही घेतलं त्यांनी किंवा उत्तर सुद्धा दिला नाही. त्याच्या दो नंतर दोन दिवसानंतर त्यांचे वडील स्वतः परत गेले होते, त्यानंतर त्यांनी सुद्धा सांगितलं की बाबा आम काय उत्तर आहे ते लेखी द्या, तुम्ही जे असमाधानकारक आम्हाला जे पत्राद्वारे पाठवलेलं आहे ते आम्हाला त्यांना पटलं नाहीये किंवा आम्हाला तर अजून आलेलं नाहीये ते पत्र, तिच्यापर्यंत पोहोचलं हे पत्र.
आणि आता फक्त आमची एवढीच अपेक्षा आहे की त्यांचं जर काही वैयक्तिक कारण असेल की बाबा राजकारण असेल त्याच्यामध्ये किंवा अजून दुसरं काही त्यांना असं वाटत असेल तर राजकारणाचा आणि आमचा काहीही कोणत्याही प्रकारचा मला असं वाटत नाही की वैयक्तिक माझं किंवा त्यांचं संबंध येतो. दुसरी गोष्ट म्हणजे एक बोलायचं झालं तर राजकारण तुम्ही एखाद्या गरिबाच्या पोटावरती पाय आणून खेळू नका. आमच्या उपजीविकेचा प्रश्न निर्माण झालेला आहे, तर या फक्त एवढीच नम्र विनंती आहे तुमच्याकडे की आमची या का राजकारणासोबत किंवा अजून तुमचं काही असेल तर त्याच्यासोबत आमचं कोणत्याही प्रकारचा वैयक्तिक असा संबंध येत नाही. फक्त आम आमची एवढीच सर्वांची विनंती आहे की आम्हाला सन्मानपूर्वक नगरपंचायतमध्ये परत रुजू करून घेण्यात यावा, बस.